नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल तरी पण मी सांगते, अशा प्रकारच्या जुन्या साड्यांचे लेसेस पडलेले असतात घरामध्ये आणि त्याचा यूज आपण खूप चांगल्या प्रकारे करून अगदी 5 ते 10 मिनिटात बनवून तयार होते. आता बोलताना म्हणतं माणूस असं, पण प्रत्यक्षात तेवढाच वेळ लागतो असं नाही, अर्धा तासही लागू शकतो किंवा 1 तासही लागू शकतो, पण माणसाच्या तोंडात बोलण्याची ती पद्धत असते. आणि तसंच मी पण असं सांगते तुम्हाला, याच्या मागे एक कारण असतं. जेव्हा मी असं म्हणते 10 मिनिटात बनवून तयार होणारी, तर तिला वेळ लागतो, पण मीच जर तुम्हाला म्हटलं मला 5 तास लागले, मला 4 तास लागले, तर तुम्ही ते शिवायला टाळाटाळ करता. त्यामुळे माझं काम आहे तुम्हाला मोटिवेशन देणं, प्रेरणा देणं आणि तुम्ही माझे व्हिडिओ बघून काहीतरी नवीन बनवण्याचा आणि शिकण्याचा प्रयत्न करणं हाच त्याच्या मागचा उद्देश असतो. तर चला जास्त वेळ न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असेच नवीन नवीन आणि युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आता सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत या जुन्या साडीच्या लेसचा यूज. तुम्ही छोट्या साईजची अशी किंवा बॉर्डरला मोठ्या साईजची कोणतीही लेस असेल तर तिचा वापर तुम्ही आजच्या आयडियासाठी करू शकता. तर बघा, अशा पद्धतीने मी इथे लेस घेतलेली आहे आणि याची आपल्याला साधारणतः 9.5 इंचावरती एक कट करायचं आहे. तर बरोबर मी इथे 9.5 इंचावरती कट केला आणि त्यानंतर दोन्ही लेसची जी राईट साईड आहे ती समोरासमोर ठेवून आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करायचं आहे. आणि बघा, एक्स्ट्राची लेस मी कट केली आणि स्टिच केलेल्या लेसवरती पुन्हा आपण दाबटीप पण देऊन घेत आहोत. ठीक आहे. आणि पुन्हा बघा आपण याच्या कडेला पण बघा अशा पद्धतीने ह्या म्हणजे 9.5 इंच जी लांबी आहे आपली त्या पद्धतीनेच अशाच लेस एकमेकांना जोडून त्यावरती दाबटीप पण देऊन घेत राहायची आहे. आता याचं लास्टला माप सांगते मी म्हणजे पुढे की किती लांबीपर्यंत किंवा किती आपल्याला इथे लेस जोडायचे आहेत ते. तर याची टोटल लांबी घेतलेली आहे मी इथे 13.5 इंच. तुम्ही हे माप वाढव पण घेऊ शकता किंवा कमी पण घेऊ शकता. आणि रुंदी घेतलेली आहे 9.5 इंच. ठीक आहे. तर अस्तरसाठी मी इथे एक दुसरा ब्लाऊज पीसचा कपडा घेतलेला आहे आणि याला जोड पण दिलेला आहे, थोडासा कमी पडत होता त्यामुळे. आणि बघा ह्याची जी राईट साईड आहे ही अशा पद्धतीने अस्तरच्या साईडने ठेवून घ्यायची आहे. ठीक आहे. आणि आपल्याला 3 बाजूने स्टिच करून घ्यायचं आणि इकडनं थोडासा 1 इंच खाली आपल्याला कट देऊन घ्यायचा आहे. तर सांगते मी कसं द्यायचा.
तर रुंदीनुसार अशा पद्धतीने आपल्याला कपडा फोल्ड करायचा आहे आणि जिकडनं ओपन साईड आहे तिकडनं 1 इंचावरती डाऊन अशी तिरपी मार्किंग करून घ्यायची आणि जशी मार्किंग केली तशी त्याची कटिंग करून घ्यायची आहे या पद्धतीने. तर अशा पद्धतीने कट केला. आता ही राईट साईड या पद्धतीने ठेवून आपल्याला ह्या तीनही बाजूने स्टिच करायचं आहे आणि इकडचा पार्ट आपण ओपनच ठेवणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने आपण या तीनही साईडने स्टिच केले. आता एक्स्ट्राचं फॅब्रिक आपण कट करूया. आणि त्यानंतर इथून आपल्याला कपडा पलटी मारून घ्यायचा आहे, पण त्याआधी मी इथे छोटे छोटे कॉर्नरला कट देऊन घेत आहे. तर चला आता आपण इथून ओपन भाग ठेवला, इथून आपण हा कपडा बाहेर पलटी मारून घेतोय. आणि बघा पलटी मारल्याच्या नंतर अशा पद्धतीने आपला हा पार्ट दिसत आहे. आता तुम्ही हवं तर यावरती इस्त्री पण फिरून घेऊ शकता, म्हणजे प्रॉपर असे कॉर्नर बाहेर येतील. आणि यावरती आपण दापटीप देऊन घेऊ. आणि हा जो बॉटमचा बेस आहे हा ओपन ठेवलेला, हा पण आपल्याला अशा पद्धतीने आतील साईडने फोल्ड करून स्टिच करून घ्यायचा आहे. तर चला तर बघा या साईडने पण आपण आतील साईडने फोल्ड करून हा जो पार्ट आहे तो स्टिच करून घेतलेला आहे. फायनली अशा पद्धतीने आपला हा पूर्ण जो पार्ट आहे तो स्टिच करून झालेला आहे. आता यानंतर बघा आपण अशा पद्धतीने फोल्ड करून घेणार आहोत आणि हा वरचा फ्लॅपवाला पार्ट असा राहणार आहे. तर याची साईज आपण याच्या अकॉर्डिंग फोल्ड करून घेऊ, ठीक आहे. आणि इथे एक वेलक्रू अटॅच करून घेऊया. तर अशा प्रकारे मी इथे मार्किंग पण करून घेतलेली आहे. आता फोल्ड घडी किती घेतलेली आहे ते दाखवते. 4.5 इंचाची फोल्ड घडी आहे, म्हणजे आपल्याला इथे वरती वेलक्रूचं जे माप आहे ते कळतं फ्लॅपवाल्या पार्टनुसार. आणि बघा इथे अशीच वेलक्रूची मार्किंग आहे, ती पण मी छापून घेतलेली आहे. आता चला आपण इथे वेलक्रू पण अटॅच करू. तर अगोदर आपण या दोन्ही कडा स्टिच करून घेतोय लगेचच. तर बघा दोन्ही कडेकडेने आपण स्टिच करून घेतलेलं आहे. आता त्यानंतर मी इथे वेलक्रू घेतलेले आहे. हे काय 2 रुपये इंच प्रमाणे मिळते टेलरिंग मटेरियलच्या दुकानात. ते अशा पद्धतीने आपण कट करून घेतलेलं आहे. आणि बघा एक या साईडला आणि एक या साईडला अशा पद्धतीने आपण हे स्टिच करून घेऊया. तर मी हा लगेचच स्टिच करते.
स्टिच केलं. आता हेच सेंटरचं माप आपण इथे काढून घेऊ आणि हे दुसरं जे आहे ते वेलक्रो या पद्धतीने इथेच आपण स्टिच करून घेऊ. मी इथे अगोदर टाचणी लावून घेते. या पद्धतीने आपण अगोदर टाचणी लावून घेतली म्हणजे एकदम प्रॉपर बसलंय की नाही ते पण चेक होत आहे आणि स्टिच करताना मशीनमध्ये अशा पद्धतीने आपण हे स्टिच करूया. तर बघा अशा पद्धतीने इथलं पण वेलक्रो आहे ते आपण स्टिच करून घेतलेलं आहे. एक्स्ट्राचे धागे वगैरे आहेत ते आपण कट करूया. आणि या पद्धतीने बघा बिना गोणी, बिना फॉर्म, बिना झिपचा आपले खूप सुंदर असे मोबाईल पाऊच बनून रेडी झालेला आहे. आणि दिसायला पण बघा किती सुंदर असं दिसत आहे. असं वाटत पण नाही की आपण हे साडीच्या लेसपासून स्टिच केलेलं आहे. अगदी रेडीमेड स्टाईल असं त्याचा लुक आलेला आहे. बघा किती सुंदर दिसतंय. तर मैत्रिणींनो, मी तुम्हाला याच्यामध्ये अँड्रॉइड मोबाईल पण ठेवून दाखवते बघा अशा पद्धतीने. आणि मोबाईल ठेवून पण आपली म्हणजे एकदम कम्फर्टेबल असा मोबाईल बसतो. आणि मोबाईल ठेवून बघा आपली एवढी साधारणतः 2 बोटं जागा शिल्लक राहिलेली आहे. आणि अशा पद्धतीने अगदी कम्फर्टेबल असा आपला मोबाईल बसलेला आहे. आता तुम्हाला अजून जर डेकोरेटिव्ह करायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीची एखादी साडीची आपण जी ब्लाऊजला लावतो ना गळ्यांना तशी लेस पण अशा पद्धतीने कडेकडेनं लावून घेऊ शकता. पण मी काय लावलेली नाही. तुम्हाला लावायची असेल, अजून डेकोरेटिव्ह बनवायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने हा पार्ट ओपन करून घ्यायचा आणि इथपर्यंत ही जी लेस आहे ती अटॅच करून घेऊ शकता. ठीक आहे, अशा पद्धतीने म्हणजे अजून छान आणि सुंदर असा लुक येईल आपल्या या पाऊचला किंवा purse ला. तर कशी वाटली मैत्रिणींनो तुम्हाला आपली जुन्या साडींच्या लेसचं आयडिया म्हणा किंवा जुगाड, ते पण मला नक्की सांगा. आणि आवडले असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असेच शिवणकामाचे नवीन नवीन आणि युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आणि नाही आपण इथे गोणीचा वापर केलेला आहे, नाही फॉर्मचा, नाही झिपचा. बिना गोणी, बिना फॉर्म, बिना झिप अशा पद्धतीचं आपले खूप सुंदर असं हे मोबाईल purse म्हणा किंवा मोबाईल पाऊच बनून रेडी झालेला आहे. अगदी मार्केट स्टाईल असा त्याचा लुक आलेला आहे.